नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती दोन हजार चोवीससाठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, या सर्व चालू घडामोडी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ असणार आहे पन्नासावा. या पार्टमध्ये आपण बघा सर्व महत्त्वाचे करंट अफेअर्स कव्हर केले आहेत. मित्रांनो, याची जर तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर बघा मी डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही ते बघा सर्व डाउनलोड करू शकता. पहिला प्रश्न आहे बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, ब्रिटनचा सर्वोच्च नाईटहूड हा पुरस्कार प्राप्त करणारे पहिले भारतीय कोण बनले आहेत? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क, सुनील मित्तल हे ब्रिटनचा सर्वोच्च नाईटहूड हा पुरस्कार प्राप्त करणारे पहिले भारतीय नागरिक हे बघा बनले आहेत. तर ब्रिटनचे सध्याचे पंतप्रधान कोण आहेत? तर ऋषी सुनक हे ब्रिटनचे सध्याचे पंतप्रधान आहेत. त्यानंतर पर्याय अ आहे शशी थरूर. तर शशी थरूर यांना बघा नुकतंच Chevalier de la Legion d'Honneur या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा Chevalier de la Legion d'Honneur हा पुरस्कार कोणत्या देशाचा आहे? तर फ्रान्स. फ्रान्स या देशाचा बघा सर्वोच्च पुरस्कार आहे, ज्याने बघा शशी थरूर यांना सन्मानित करण्यात आले आहे. त्यानंतर पर्याय ड आहे रतन टाटा. तर रतन टाटा यांना बघा दोन हजार तेवीस साली ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया या पुरस्काराने बघा रतन टाटा यांना सन्मानित करण्यात आले. त्यानंतर पर्याय ब आहे आप्पासाहेब धर्माधिकारी. तर आप्पासाहेब धर्माधिकारी यांना बघा नुकतंच दोन हजार बावीसचा बावीसचा जो काही महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे बघा त्याने बघा आप्पासाहेब धर्माधिकारी यांना सन्मानित करण्यात आले होते दोन हजार बावीसचा महाराष्ट्र भूषण. त्यानंतर दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण कोणाला प्रदान करण्यात आला? तर अशोक सराफ. अशोक सराफ यांना दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा प्रदान करण्यात आला. आणि नाईटहूड पुरस्कार तर विचारला तर सुनील मित्तल. पुढचा प्रश्न आहे बघा, दुसरा महत्त्वाचाच प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या मुख्य निवडणूक अधिकारीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ड, एस चोकलिंगम. एस चोकलिंगम यांची बघा महाराष्ट्राच्या मुख्य निवडणूक अधिकारीपदी बघा नियुक्ती करण्यात आली आहे. यांच्या अगोदर या पदावर कोण होते? तर S M Deshpande. S M Deshpande हे बघा महाराष्ट्राच्या मुख्य निवडणूक अधिकारीपदी बघा अगोदर होते. त्यांच्या जागी आता बघा एस चोकलिंगम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्राचे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर बघा यू पी एस मदान हे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत.
भारताचे कोण आहेत? तर बघा राजीव कुमार. राजीव कुमार हे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. उप निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर बघा अजय भादू. आणि निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर अरुण गोयल. स्वतंत्र भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? तर बघा सुकुमार सेन. सुकुमार सेन हे बघा स्वतंत्र भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त होते. मित्रांनो, महत्त्वाची माहिती आहे, वहीमध्ये नोट डाऊन करायची आहे. तर बघा महाराष्ट्राचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? तर देवराम चौधरी. देवराम चौधरी हे बघा महाराष्ट्राचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त होते. स्वतंत्र भारताचे सुकुमार सेन. त्यानंतर एक महत्त्वाचा पॉईंट आहे बघा, भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना केव्हा झाली होती? तर बघा सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय मुख्य निवडणूक आयोगाची बघा स्थापना झाली होती. आता पर्यायाबद्दल माहिती पाहूया. पर्याय अ आहे बघा नितीन करीर. तर नितीन करीर यांची बघा नुकतंच महाराष्ट्राचे मुख्य सचिव म्हणून नियुक्ती झाली आहे. पर्याय क आहे दलजीत सिंह चौधरी. तर दलजीत सिंह चौधरी यांची बघा एस एस बीचे महासंचालक, सशस्त्र सीमा बलचे महासंचालकपदी दलजीत सिंह चौधरी यांची नियुक्ती झाली आहे. पर्याय ब आहे रश्मी शुक्ला. तर रश्मी शुक्ला यांची बघा महाराष्ट्राचे पोलीस महासंचालकपदी बघा रश्मी शुक्ला यांची नियुक्ती झाली आहे. महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक अगोदर कोण होते? तर रजनीश शेठ. तर रजनीश शेठ यांची बघा एम पी एस सीचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली आहे. आणि रश्मी शुक्ला यांची महाराष्ट्राचे पोलीस महासंचालकपदी नियुक्ती झाली आहे. पुढचा प्रश्न आहे, फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये संगीत नाटक अकादमी पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ अशोक सराफ यांना फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये संगीत नाटक अकादमी पुरस्कार हा बघा जाहीर झाला आहे. आणि अशोक सराफ यांना या बघा अजून एक दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा देखील बघा अशोक सराफ यांना प्रदान करण्यात आला आहे. हा जो काही बघा संगीत नाटक अकादमी पुरस्कार आहे तर हा बघा दोन हजार बावीस तेवीस वर्षासाठी बघा ब्याण्णव ब्याण्णव कलाकारांना बघा जाहीर झाला आहे. यामध्ये ब्याण्णव कलाकारांची निवड करण्यात आली आहे. त्यानंतर पर्याय क आहे सुरेश वाडकर. तर सुरेश वाडकर यांना बघा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आले आहे सुरेश वाडकर यांना. पर्याय ब आहे आदिती सेनडे. तर आदिती सेनडे यांना बघा नुकतंच घनश्यामदास बिर्ला पुरस्कार, घनश्यामदास बिर्ला पुरस्कार यांनी बघा सन्मानित करण्यात आले आहे. आणि ह्या बघा हा पुरस्कार प्राप्त करणाऱ्या बघा पहिल्या महिला ठरलेल्या आहेत.
चौथा प्रश्न आहे बघा, भारतातील पहिले स्वदेशी ग्रीन हायड्रोजन जहाज कोणत्या शिपयार्डने बांधले आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ड, कोचिन शिपयार्ड लिमिटेडने बघा भारतातील पहिले स्वदेशी ग्रीन हायड्रोजन जहाज हे बघा बांधले आहे. पाचवा प्रश्न आहे, रंगपो या कोणत्या राज्यातील पहिल्या रेल्वे स्टेशनचे उद्घाटन नुकतेच करण्यात आले? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, सिक्कीम. सिक्कीम राज्यातील बघा पहिल्या रेल्वे स्टेशन रंगपो याचे नुकतंच उद्घाटन करण्यात आले आहे. सहावा प्रश्न आहे, जगातील पहिली वैदिक घड्याळ भारतात कोठे बसविण्यात आली आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ड, उज्जैन या ठिकाणी बघा जगातील पहिली वैदिक घड्याळ बघा या ठिकाणी बसवण्यात आली आहे. त्याचबरोबर बघा एक महत्त्वाची घडामोड आहे. तर बघा भारतातील पहिले संशोधन I I T satellite campus कोणत्या ठिकाणी उभारण्यात येणार आहे? तर ते देखील बघा उज्जैन या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. काय? भारतातील पहिले संशोधन I I T satellite campus. त्यानंतर बघा द्वारका, तर द्वारका या ठिकाणी बघा नुकतंच भारतातील सर्वात लांब केबल ब्रिज, भारतातील सर्वात लांब केबल ब्रिज सुदर्शन सेतू, सुदर्शन सेतू याचे बघा उद्घाटन करण्यात आले द्वारका या ठिकाणी. पर्याय क आहे वृंदावन. तर वृंदावन या ठिकाणी बघा भारतातील सर्व मुलींची बघा भारतातील पहिली सर्व मुलींची सैनिक शाळा हे बघा वृंदावन या ठिकाणी सुरू झाली. सातवा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यातील कोणते शहर हे देशातील सर्वात उष्ण शहर ठरले आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क, पुणे. पुणे हे शहर बघा देशातील सर्वात उष्ण शहर ठरले आहे. आठवा प्रश्न आहे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नुकतेच कोणत्या राज्यात इस्रोच्या नवीन प्रक्षेपण केंद्राचे भूमिपूजन करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ, तमिळनाडू. तमिळनाडू या राज्यामध्ये बघा इस्रोच्या नवीन प्रक्षेपण केंद्राचे भूमिपूजन करण्यात आले आहे. कोणाच्या हस्ते? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. नववा प्रश्न आहे बघा, I am P प्रश्न आहे. तर बघा देशामध्ये सर्वाधिक बिबट्यांची नोंद कोणत्या राज्यात झाली आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब, मध्य प्रदेश. तर मध्य प्रदेश या राज्याने राज्यामध्ये बघा देशातील सर्वाधिक बिबट्यांची नोंद बघा झाली आहे. तर ती किती? तर तीन हजार नऊशे सात.
तीन हजार नऊशे सात एवढी बघा नोंद मध्य प्रदेश राज्यामध्ये झाली आहे. त्यानंतर दुसरा क्रमांक कोणत्या राज्याचा लागतो? तर बघा महाराष्ट्र. पहिला क्रमांक मध्य प्रदेश, दुसरा क्रमांक महाराष्ट्र राज्याचा लागतो. तर महाराष्ट्र राज्यामध्ये बघा एक हजार नऊशे पंच्याऐंशी एक हजार नऊशे पंच्याऐंशी बघा बिबट्यांची नोंद झाली आहे. त्यानंतर कर्नाटकमध्ये बघा एक हजार आठशे एकोणऐंशी एक हजार आठशे एकोणऐंशी बिबट्यांची नोंद झाली आहे. तमिळनाडूमध्ये एक हजार सत्तर एक हजार सत्तर बिबट्यांची नोंद झाली आहे. दोन हजार अठरा साली बघा बिबट्यांची देशामध्ये किती नोंद होती? तर बघा बारा हजार आठशे बावन्न एवढ्या बिब बिबट्यांची नोंद झाली होती. त्यानंतर बघा दोन हजार तेवीसमध्ये आता तेरा हजार आठशे चौऱ्याहत्तर तेरा हजार आठशे चौऱ्याहत्तर बिबट्यांची बघा नोंद ही भारतामध्ये झाली आहे. आणि हा जो काही अहवाल आहे तो कोणी सादर केला आहे किंवा जाहीर केला आहे? तर बघा भूपेंद्र यादव, केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांनी बघा हा अहवाल जाहीर केला आहे. दहावा प्रश्न आहे, भारत देश जगातील कितव्या क्रमांकाचा कच्चा पोलाद उत्पादक देश बनला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब <clears throat> दुसरा. हा बघा भारत देश हा जगातील दुसरा क्रमांकाचा कच्चा पोलाद उत्पादक देश हा बघा भारत बनला आहे. अकरावा प्रश्न आहे, उस्ताद बिस्मिल्ला खां युवा पुरस्कार कोणत्या मराठी अभिनेत्रीला जाहीर झाला आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क ऋतुजा बागवे. ऋतुजा बागवे यांना बघा उस्ताद बिस्मिल्ला खां युवा पुरस्कार हा बघा जाहीर झाला आहे. याचबरोबर बघा प्रियंका ठाकूर प्रियंका ठाकूर यांना देखील बघा हा उस्ताद बिस्मिल्ला खान युवा पुरस्कार हा बघा जाहीर झाला आहे. कोणत्या वर्षीचा होता? तर बघा दोन हजार तेवीस दोन हजार तेवीस सालचा उस्ताद बिस्मिल्ला खान युवा पुरस्कार हा बघा ऋतुजा बागवे यांना जाहीर झाला आहे. यामध्ये बघा ऐंशी युवा कलाकारांची बघा निवड झाली करण्यात आली आहे. ऐंशी युवा कलाकारांची निवड करण्यात आली आहे. या पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली? तर दोन हजार सहा साली बघा उस्ताद बिस्मिल्ला खान युवा पुरस्काराची सुरुवात झाली. बारावा प्रश्न आहे, इंडियन सीड काँग्रेस दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर पर्याय ड पुणे या ठिकाणी इंडियन सीड काँग्रेस दोन हजार चोवीसचे आयोजन बघा करण्यात आले आहे. त्याचबरोबर बघा देशातील सर्वात मोठे व महाराष्ट्रामधील पहिले देशातील सर्वात मोठे व महाराष्ट्रातील पहिले बघा M S M E M S M E defence expo दोन हजार चोवीस याच ठिकाणी बघा भरवण्यात आले होते, पुणे या ठिकाणी. देशातील सर्वात मोठे व महाराष्ट्रामधील पहिले M S M E defence expo दोन हजार चोवीस कोणत्या ठिकाणी भरवण्यात आले होते? तर बघा पुणे या ठिकाणी भरवण्यात आले होते. आणि इंडियन काँग्रेस सीड दोन हजार सीड काँग्रेस दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले? तर ते देखील पुणेच या ठिकाणी करण्यात आले. तेरावा प्रश्न आहे, फेलेटी टेओ यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे? तर योग्य उत्तर पर्याय अ तवालू. तवालू देशाचे बघा पंतप्रधानपदी पे फेलेटी तेओ यांची निवड झाली आहे. तर नेपाळच्या पंतप्रधानपदी कोणाची निवड झाली आहे? तर पुष्पकमल दहल. पुष्पकमल दहल यांची नियुक्ती झाली आहे नेपाळच्या पंतप्रधानपदी. त्यानंतर पर्याय ब आहे इंडोनेशिया. तर नुकतंच बघा इंडोनेशियाचे राष्ट्रपती कोण बनले आहेत? तर प्रबोवो सुबियांतो. प्रबोवो सुबियांतो यांची बघा इंडोनेशियाचे राष्ट्रपती बनले आहेत. त्यानंतर पर्याय क पाकिस्तान. तर पाकिस्तानचे पंतप्रधान कोण बनले आहेत? तर शाहबाज शरीफ. शाहबाज शरीफ यांची बघा नियुक्ती झाली आहे पाकिस्तानच्या पंतप्रधानपदी. चौदावा प्रश्न आहे, तंबाखू विरोधी कायदा कोणत्या देशाने रद्द केला आहे किंवा करणार आहे? तर योग्य उत्तर पर्याय क न्यूझीलंड हा देश बघा तंबाखू विरोधी कायदा हा बघा रद्द करणार आहे. पंधरावा प्रश्न आहे, तवी महोत्सव दोन हजार चोवीस कोणत्या राज्यात सुरू झाला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड जम्मू आणि काश्मीर या राज्यामध्ये बघा तवी महोत्सव दोन हजार चोवीस हा बघा नुकतंच सुरू झाला आहे. तर इतर राज्य आहेत त्यांचे देखील आपण उत्सव पाहूया. तर बघा केरळ, तर केरळ राज्यामध्ये बघा अट्टुकल पोंगल उत्सव बघा हा केरळ राज्यामध्ये साजरा करण्यात आला. त्यानंतर पर्याय अ आहे तमिळनाडू. तर तमिळनाडू राज्यामध्ये बघा पोंगल तसेच जल्लीकट्टू उत्सव हा बघा तमिळनाडू राज्यामध्ये साजरा करण्यात आला. त्यानंतर पर्याय ब आहे तेलंगणा. तर तेलंगणा राज्यामध्ये बघा सम्मक्का सारक्का मेदारम जतारा, सम्मक्का सारक्का मेदारम जतारा हा उत्सव बघा तेलंगणा या राज्यामध्ये साजरा करण्यात आला. हा सर्वात मोठा बघा आदिवासींचा उत्सव आहे. त्यानंतर सोळा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कोठे पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ महाराष्ट्रातील बघा यवतमाळ.
महाराष्ट्रातील यवतमाळ या ठिकाणी बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले आहे. कोणत्या राज्यामध्ये? तर महाराष्ट्र. महाराष्ट्रातील कुठे? यवतमाळ. कोणाच्या हस्ते? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. कोणाचे? पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या पुतळ्याचे. आता पर्याय क आहे देहराडून. तर देह देहराडून या ठिकाणी बघा भारताचे पहिले C D S general Bipin Rawat यांच्या पुतळ्याचे अनावरण बघा डेहराडून या ठिकाणी करण्यात आले. पर्याय ड आहे विजयवाडा. तर विजयवाडा या ठिकाणी बघा जगातील सर्वात उंच दोनशे सहा फूट बी आर आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण विजयवाडा या ठिकाणी बघा करण्यात आले. किती फूट? दोनशे सहा. त्यानंतर पर्याय ब आहे रत्नागिरी. तर रत्नागिरी या ठिकाणी बघा छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण बघा रत्नागिरी या ठिकाणी करण्यात आले. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे, त्यातून त्या लिंकवरून बघा तुम्ही ते हे हे सर्व बघा डाउनलोड करू शकता.